नमस्कार, मी नेहा महाराष्ट्र व्लॉग्समध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज गुरुपौर्णिमा आहे, तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या मनःपूर्वक शुभेच्छा. तर आज गुरुपौर्णिमेविशेष मी रवा आणि olya नारळाचे ladoo केले आहे. हे घरातलंच सर्व साहित्य आहे, घरात सर्व साहित्य अवेलेबल होतं म्हणून मी हे लाडू पटकन केलेले आहेत तुम्हाला दाखवण्यासाठी. तर आता हीच रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते आहे. साहित्य नेहमीप्रमाणे काढून घेतलेलं आहे. एक वाटी बारीक रवा वापरायचा आहे आपल्याला, कारण बारीक रव्याचे लाडू चवीला खूप छान होतात. त्यानंतर ओला नारळाचा खव घेतला आहे अर्धी वाटी, अर्धी वाटी तूप, वेलची पावडर आणि मनुके घेतलेला आहे. इथे मनुक्यांच्या ऐवजी तुम्ही दुसऱ्या कुठल्याही ड्रायफ्रूट्सचा वापर केला तरीही चालू शकता. तर आता आपण सर्वात प्रथम कढई गॅसवर तापायला ठेवली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धी वाटी तूप होतं, त्यापेक्षा थोडंसंच तूप टाकून आपण रवा भाजायला स्टार्ट करूयात. आपल्याला रवा भाजता भाजता त्याच्यामध्ये थोडं थोडं तूप टाकून घ्यायचं आहे. डायरेक्टली सगळं तूप आपल्याला टाकायचं नाही आहे. तर रवाचा कलर हलकासा बदलेपर्यंतच आपल्याला रवा परतून घ्यायचा आहे. रवा एकदम लालसर करायचा नाही आहे, जेणेकरून रव्यातला जो कच्चेपणा आहे तो निघून जावा एवढंच. तर आता आपण या स्टेजला आपण ओला खोबऱ्याचा जे खव आहे केलेला तो टाकून घेणार आहोत. जवळपास 15 मिनिटांनंतर मी ओला खोबऱ्याचा खव याच्यात टाकून घेतला आहे आणि आता एक 7 मिनिटं आपण हे सर्व मिश्रण परतून घेणार आहोत. म्हणजेच मला टोटल एक 22 ते 25 मिनटं हे सर्व मिश्रण भाजायला लागलेले आहे. मिश्रण रवा भाजताना किंवा हे मिश्रण भाजताना गॅसपासून शक्यतो लांब जाऊ नका, गॅसजवळच उभं राहून आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे सारखं. तर आता अशा प्रकारे मी गॅस बंद करून ठेवणार आहे आणि आता रवा जो आहे तो आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत हे मिश्रण. आणि याच कढईमध्ये आपल्याला साखरेचा पाक करून घ्यायचा आहे. तर 1/4 वाटी साखर आपण वापरणार आहोत आणि साखर जेमतेम भिजेल इतपतच पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे. साखरेचा खूप जास्त पाक आपल्याला करायचा नाही, म्हणजे थोडक्यात पाक शिजवायचा नाही आपल्याला. आणि साखर पूर्णपणे वितळल्यानंतर आपण याच्यात वेलची पावडर आणि थोडासा फूड कलर मी इथे वापरला आहे कलर येण्यासाठी. हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही फूड कलर नाही वापरला तरीही चालू शकणार आहे. तर आता या स्टेजला आपण बघणार आहोत की व्यवस्थित लाडू कसे वळले जातील. तर आता तुम्ही बघू शकता उलटण्याच्या शेवटी तार निघत आहे उलटण्याला, किंवा हातावर जरी चेक केलं तरी हातावर सुद्धा तार निघत आहे. तर या स्टेजला आपल्याला गॅस बंद करून हे सर्व रव्याचं जे मिश्रण आहे ते आपल्याला कढईमध्ये ओतून घ्यायचं आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. परततानाच थोडंसं मी हलकंसं तूप टाकणार आहे 1 चमचाभर, जेणेकरून लाडू मऊसूत राहतात. तर अशा प्रकारे एक 5-5 मिनिटांनंतर आपल्याला हे मिश्रण हलवत राहायचं आहे. मी गॅस मगाशीच बंद करून ठेवला आहे, आपल्याला नुसतं हे मिश्रण हलवत राहायचं आहे. साखरेचा पाक रव्याचं मिश्रण सगळं शोषून घेईल.
आता थोडा एक 10 मिनिटांनंतर मी बघते आहे, तर 10 मिनिटांनंतर हे मिश्रण आता घट्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता या स्टेजला आपल्याला हाताच्या सहाय्याने सर्व गुठळ्या ज्या आहेत या मिश्रणातल्या त्या सगळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि आपण लाडू सुरुवात करायला सुरुवात करणार आहोत. तर आता जर तुम्हाला असं वाटत असेल की लाडू वळायला त्रास होत आहे तर तुम्ही थोडंसं दूध टाकून हे लाडू वळू शकता. जर तुमचं मिश्रण कोरडं पडत असलं तर, नाही पडत जर असेल तरी डायरेक्टली वळले जातात हे लाडू. तर आता अशा प्रकारे मनुके आपल्याला हातावरच प्रेस करून घ्यायचे आहेत आणि मग लाडूला चिटकवून घ्यायचे आहेत, कारण डायरेक्ट लाडूला चिटकवले तर लाडूतले मनुके जे असतात ते पडू शकतात, म्हणून आपण हाताला थोडं प्रेस करून लाडू वळून घेणार आहोत. तर अशाच प्रकारे मी बाकीचे लाडू पण माझे वळून घेणार आहेत. हे लाडू करायला खूप सोपे आहेत आणि खायलासुद्धा तितकेच चविष्ट आहेत. हे जवळपास 7 ते 8 दिवस हे लाडू टिकतात, कारण याच्यामध्ये आपण खव टाकलेला आहे ओल्या खोबऱ्याचा म्हणून. तर अशाच प्रकारे आता आपण हे लाडू बाकीचे करून घेऊयात. जर हे लाडू तुम्ही केले नसेल तर करून बघा आणि कसे वाटतात ते मला कमेंट करून सांगा. जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स सर्कलमध्ये किंवा फॅमिली सर्कलमध्ये माझे रेसिपीज पोहोचू शकतील या हेतूनेच. तर अशा प्रकारे आता माझे सर्व लाडू तयार करणार आहे मी. तर आता सर्वात शेवटचं जे मिश्रण होतं थोडंसं कोरडं पडलं होतं, तर हलकंसं 1 चमचाभर मी याच्यात दूध टाकून घेतलं आहे आणि लाडू वळून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता व्यवस्थितरित्या सर्व लाडू वळून झालेले आहेत. लाडू खायला खूप चांगले आहेत, चविष्ट आहेत आणि मुलांनासुद्धा आवडणारे आहेत. तर ही रेसिपी नक्की तुम्ही करून बघा. Thank you so much.